करते. गेल्याच आठवड्यात आपल्या देशातली YouTuber ज्योती मल्होत्राला अटक झाली आणि एकच खळबळ माजली. आता याच ज्योतीचं पहलगाम कनेक्शन सुद्धा समोर आलंय. जानेवारी महिन्यात म्हणजे जानेवारी 2025 मध्येच ज्योती ही पहलगामला गेली होती. त्यामुळे ज्योतीचा पहलगामचा दौरा आणि 22 एप्रिलला दहशतवाद्यांनी पहलगामवरती केलेला हल्ला याचं काही कनेक्शन आहे का, या बाबींचा सध्या तपास सुरू आहे. त्यातच ज्योतीनं चीनलाही भेट दिल्याची आणखी एक नवी माहिती उजेडात आली आहे.
तो मैं हूं आपकी अपनी जो और
YouTuber Jyoti Malhotra video blogger म्हणून ओळखली जाते.
मैं हूं आज अमृतसर गोल्डन टेम्पल के पास. ओह my God, नीचे है सब घर.
तिनं आतापर्यंत अनेक ठिकाणी जाऊन व्हिडिओ ब्लॉगिंग केलंय.
बद्रीनाथ मंदिर के ठीक नीचे यहाँ पे तप्त कुंड है.
संवादाची चांगली शैली आणि सुंदर चेहरा असल्यानं तिला लाखो फॉलोअर्स मिळाले.
दो चाय, दो चाय.
मात्र याच निरागस आणि सुंदर चेहऱ्यामागे अनेक रहस्य दडली आहेत.
और मैं आ चुकी हूँ पाकिस्तान में.
ज्योतीचे कारनामे हॉलिवूडच्या स्पाय सिनेमाच्या स्टोरीपेक्षा कमी नाहीयेत. व्हिडिओ ब्लॉगरच्या नावाखाली ज्योती पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होती.
ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾਓ ਇੱਥੇ, ਇੱਥੇ ਸਹੂਲੀਅਤ ਪੈਦਾ ਕਰੋ।
इतना ग्रैंड welcome और इतना अरेंजमेंट देख के बहुत मजा आया.
ज्योती आतापर्यंत तब्बल 3 वेळा पाकिस्तानात जाऊन आली आहे.
Welcome to Pakistan rail. सत श्री अकाल, सलाम, नमस्ते. पाकिस्तानी ट्रेन.
आणि विशेष म्हणजे ज्योतीला पाकिस्तानात VIP ट्रिटमेंट मिळायची.
जी, अब यहाँ से जाने का समय हो गया है और दानिश जी को स्पेशल शुक्रिया.
होय, तेच पाकिस्तान जिथल्या दहशतवाद्यांनी 22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये हल्ला करून 26 हिंदू पर्यटकांची हत्या केली होती.
पहलगांव में खूबसूरत फोटोग्राफ कैप्चर करो और सीनिक बैकड्रॉप का मजा लो,
25 जानेवारीला ज्योती मल्होत्रानं पहलगामला भेट दिली होती.
जो बनाता है एक परफेक्ट विंटर वंडरलैंड. आरू, बेताब और चंदनवाड़ी वैली को एक्सप्लोर करो.
त्यामुळे पहलगाममध्ये रेकी करून ज्योतीनं तिथली संवेदनशील माहिती ISIला पुरवली होती का आणि त्याच माहितीच्या आधारे हल्ला करण्यात आला का, या दृष्टीनं तपास सुरू करण्यात आलाय.
जो पर्सोना नॉन ग्रेटा जिसको डिक्लेयर कर दिया गया, तो during the conflict वो she was in touch, but she did not have any direct access as such with any very important direct access नहीं था उसके पास किसी मिलिट्री या डिफेंस के इन्फॉर्मेशन को लेके, जो हम इस स्टेज पे कहें कि उसने उसको दिया है। But definitely she was in touch with the PIO.
ज्योतीनं पहलगाममध्ये रेकी करून तिथली माहिती जर ISIला दिली असेल तर पैशांसाठी ज्योतीनं देशाच्या सुरक्षेला धोक्यात आणलं का, याचा तपास करत असताना अनेक खुलासे झालेत.
पाकिस्तानच्या उच्चायुक्तालयातील कर्मचारी दानिशनं ज्योतीला हनी ट्रॅपमध्ये अडकवलं होतं आणि दानिश हा उच्चायुक्तालयातील कर्मचारी असला तरी तो पाकिस्तानच्या गुप्तहेर संघटना ISIशी कनेक्ट होता.
नमस्कार.
दानिशच्या माध्यमातून ज्योती पाकिस्तानातील अनेक IS एजंटच्या संपर्कात होती, हेही आता उघड झालं. इतकंच नाही तर आता ज्योती चीनमध्ये जाऊन आल्याची माहिती समोर आली आहे. पण त्याआधी ज्योतीचे व्हिडिओ ब्लॉग पाहून तिच्यावर कुणालाही शंका आली नाही. मात्र पाकिस्तानात जाऊन ज्योतीनं पाकिस्तानला प्रमोट करणारे ब्लॉग केले. इतकंच नाही तर ती पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील अधिकारी दानिशच्या कायम संपर्कात होती. ही सगळी माहिती हाती लागल्यानंतर ज्योतीवरचा संशय अधिक बळावला. ज्योती पाकिस्तानसाठी हेरगिरी करत असल्याची माहिती उघड झाली आणि एका सुंदर चेहऱ्यामागे दडलेल्या हेराचा पर्दाफाश झाला. Bureau report, News18 lokmat.